हॅलो, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर संचाली आणि आज तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की आज पतिदेवचा वाढदिवस आहे. सो हॅपी बर्थडे पतिदेव. आणि त्यांची गिफ्टची तयारी मी खूप कमी वेळात केली, कारण सानिशमुळे मला करता नाही आलं. छोटं बाळ सोडून जास्त वेळ मी बाहेर नाही राहू शकत. सो कमी वेळात मी काय काय प्रिपरेशन केलेली आहे ते तुम्हाला गिफ्ट देताना कळेलच. ह्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा. आणि गिफ्ट काय काय राहतील ते या व्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण दिसतील. So keep watching.
So सुरुवात मी ब्रशपासून केली. मी त्यांना सगळ्यात पहिलं गिफ्ट ब्रश दिलं, त्यापासून आपण दिवसाची सुरुवात करतो. त्यानंतर हे दुसरं गिफ्ट आहे, ते हॉस्पिटल जाण्याच्या पहिले मी त्यांना दिलं.
सो पतिदेवचं हे दुसरं गिफ्ट आहे.
Thank you very much.
हां, करा ओपन.
Open करून बघतो.
हां,
अरे वा, new dress.
Yes,
Thank you very much.
हॉस्पिटलला घालून जा.
Yes, thank you,
Happy birthday पप्पा.
thank you.
हा बर्थडे थोडा जास्त स्पेशल होता आमच्यासाठी, विशेष म्हणजे पप्पासाठी, कारण यावेळेस पिल्लू आमच्यासोबत होतं. त्यानंतर मी थोडी कॅमेरा सेट करत होती, जेणेकरून मी ऑक्शन करताना किंवा आम्ही केक कसा कट करू ते दिसावं. त्यानंतर आम्ही पहिले आरती केली गणपतीची आणि त्यानंतर मी थोडी तयारी जे केली होती, मी केक करून घेतला होता, तो मला फार आवडला होता आणि पप्पा पिल्लूला घेऊन बसले होते.
पिकू
त्यानंतर मी थोडी तयारी केली आणि आम्ही केक कटिंग करायला त्या पहिले त्यांनी काहीतरी म्हणजे मी जे आणलं होतं मेणबत्ती वगैरे ते आम्ही लावण्यासाठी सुरुवात केली. ऑक्शनचं ताट तयार केलं आणि नंतर बड्डेला सुरुवात झाली.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
Saurabh,
वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा डॉक्टर साहेब.
<laughs>
thank you, thank you.
Happy birthday म्हण ना.
काकांचा वाढदिवस आहे आज.
हम्म.
सो आज सकाळपासून असे भरपूर काही प्लॅन होते मंदिरात जायचं वगैरे, कारण सानिशची थोडी तब्येत खराब असल्यामुळे आम्ही मग मंदिरात गेलो नाही, कारण हवा थोडी थंड होती सकाळी. बाकी आवाज ऐकू शकता तुम्ही. आणि त्यामुळे मग आम्ही थोडा प्लॅन चेंज केला. पण मी काही वर्षापूर्वी, म्हणजे आमच्या लग्नाला एक दोन वर्ष झाले होते, तेव्हा मी असा एक केलं होतं की त्यांना भरपूर असे गिफ्ट दिले होते दिवसभरात जे जे त्यांना लागतील, आणि ते एक फ्लावर सोबत त्यांना दिले होते. सो मी आता पण तेच केलंय. सो अर्धे गिफ्ट राहिले होते, ते अर्धे गिफ्ट आपण आत्ता बघू. हे कितवं गिफ्ट आहे?
तिसरं.
ए फोर्थ ना रे जगदीश.
फोर्थ. हा, छान dress. Gift number five. Very good, छान.
आवडलं?
हो, मला असे दोन असणारे आवडतात.
हा, म्हणूनच तसं घेतलं. <laughs> हा, बर्थडे पप्पाचा आहे यावेळेस, पहिला बर्थडे पप्पा है ना, पप्पा म्हणून पहिला बर्थडे ना.
हो, गेल्या वेळेस.
<laughs> वाट बघत होतो.
हा,
ऑफिसची बॅग, हॉस्पिटलची बॅग खराब झाली होती.
useful, most useful gift.
हम्म.
Thank you. खूपच छान गिफ्ट आहे आणि
सगळ्या गिफ्ट पैकी कोणतं गिफ्ट सगळ्यात जास्त आवडलं?
हे
<laughs> नाही नाही, सांगा ना.
सगळ्यात जास्त आवडतं हे.
हो,
नंतर हे, नंतर हे, नंतर.
काल मी बाहेर गेली होती आणि येताना मला खाली हात यायचं होतं, कारण यांना कळू द्यायचं नव्हतं की मी काहीतरी आणले. सो मी एका काकूकडे सगळं सामान ठेवलं होतं आणि त्यांना म्हटलं होतं की मला पॅकिंग, मग रात्री क्लिनिकला गेले तेव्हा मी ते पॅकिंग केलं आणि आज दिलं. सो I hope सगळं तुम्हाला आवडलं.
हो, खूप आवडलं. ओ पिल्लो,
आम्ही आता निरोप देण्यासाठी निघालो आहे. मागच्या वर्षीचा एक आणि या वर्षीचा एक. पिल्लूची बहुतेक इच्छा नाही आहे की निरोप द्यावी, पण ठीक आहे, पुढच्या वर्षी लवकर ये बाप्पा. तर त्या दिवशी विसर्जन पण होतं गणपतीचं. सो आम्ही विसर्जनसाठी निघालो होतो आणि बघा मोठे मोठे गणपती पण तिथे आणत होते. काही लोक विसर्जन करून घरी पण निघालेले होते. आम्हाला थोडा उशीर झाला होता बर्थडे वगैरे आणि थोडासा आराम पण झाला होता. आणि बघा घरचे पण गणपती तिथे नेत आहेत, पतिदेव घेऊन येत आहेत. ते एकटेच जाणार होते गणपती विसर्जनास.
पुढच्या वर्षी लवकर या, लवकर या गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या. मोरया.
सो विसर्जनाच्या जवळच साईबाबाचं मंदिर होतं आणि पतिदेवचा पण बर्थडे. सो आम्ही मंदिराचं दर्शन पण घेऊन आलो होतो. त्यानंतर एका काकूंनी पतिदेवसाठी गिफ्ट आणलं होतं. त्यानंतर फ्रेंड्सनी छानपैकी केक आणला होता. बाहेर गेलो जेवायला आणि तिथे केक कटिंग करत होतो आणि केक कट केला आणि मस्त असं जेवलो. फार उशीर झाला होता घरी यायला. सो
ये भी है, ये भी लो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Shaurya खिला, अंकल को खिला केक, बोलो हैप्पी बर्थडे.
ऐश्वर्याला पण द्या. छान आहे केक. हा.
असा होता छान छान पतिदेवचा बर्थडे. थोडा स्पेशल करण्याचा प्रयत्न केला, पण बहुतेक वेळा असं होतं की बाळ असल्यामुळे मला खूप कमी टाईम भेटत होता. पण छान वाटलं, दिवसभर त्यांना स्पेशल स्पेशल फील करवण्यात आलं आणि गिफ्ट्स पण आले, खूप सारे फ्रेंड्स आले, त्यांच्यासोबत छान केक कटिंग केली, जेवायला गेलो आणि that's it. So असा होता बर्थडे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. समोर अजून व्हिडिओ बनवण्याचं मला उत्साह येईल त्याच्यामुळे. सो पुढील व्लॉग येईपर्यंत घ्या स्वतःची काळजी.